पुरातील शिवनेरी मित्र मंडळाचे कार्य प्रेरणादायी, महेश बाबा घुगे यांचे वक्तव्य. शिवजयंती औचित्य साधून शिवनेरी मित्र मंडळाने आयोजिलेले रोग निदान व रक्तदानाचे उपक्रम प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार व श्रम प्रतिष्ठा गुणगौरव समितीचे अध्यक्ष महेश बाबा घुगे यांनी शिबिराच्या शुभारंभ प्रसंगी केले. Doctor Jagdish Gindode, doctor Sushil Mahajan, doctor Manish Jakode, doctor Siddharth Patil, doctor Saurabh Nikumbh, doctor Kautuk Salunke, doctor Sujata Salunke, doctor Ashfaq Shaikh, Nishikant Patil, doctor Jitendra Nikumbh, doctor Pravin Shingave यांच्या उपस्थितीत घुगे बाबा यांच्या हस्ते शिवप्रतिमेचे पूजन झाले. शिबिराचे आयोजक माजी नगरसेवक नितीन सिरसाट, अमोल मोरे, माजी नगरसेवक चंद्रशेखर दुसाने यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. तर शिबिर यशस्वीतेसाठी गणेश साळी, पप्पू ऐराव, राजू पाटील, यशवंत कोळी, मनोज खैरनार, नंदू जिरे, केशव पाटील, ईश्वर गोसावी, राकेश कोळी, महेश माळी, दलपत गिरासे, आकाश मोरे, सागर मोरे, अविनाश चव्हाण, दादू चव्हाण, अनिल सिरसाट, जितेंद्र शिंदे, उज्ज्वल खिवसरा आदींनी परिश्रम घेतले.
आणि यावर्षी पण भिवपुरातील दत्त मंदिर परिसरातील शिवनेरी मित्रमंडळाच्या वतीने शिवजयंतीचं औचित्य साधून अतिशय चांगल्या पद्धतीचा आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. धुळे शहरातील सर्व विषयातील निष्णात डॉक्टर यांनी अतिशय मोफत सर्वांची तपासणी करून त्यांना आवश्यक असलेले औषधं देऊन दृष्टीदानाच्या दृष्टीने देखील डॉक्टरांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. त्यांना देखील तपासून त्यांना चष्मे देण्यात आले. सर्वसामान्य कार्यकर्ता ज्यावेळेला अशा पद्धतीचं समाजकार्य करतो त्यावेळेला लोकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतं, हे याचं उदाहरण होतं. या परिसरातील माजी नगरसेवक शिरसाट आणि अमोल मोरे या दोन्ही कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत करून हे शिबिर यशस्वी केलं आणि त्यांना सर्व स्तरातल्या लोकांनी उत्स्फूर्त सहकार्य पण केलं. रक्तदानासारखा कार्यक्रम शिवजयंतीला सर्वीकडे असताना देखील इथे तरुण वर्ग आणि महिला वर्ग रक्तदानासाठी स्वयंस्फूर्तीने आले. आपला व्यवसाय सांभाळून या समाजकार्यामध्ये व्यतीत करणारे हे दोघं, आपला शिरसाट आणि अमोल मरा मोरे हे या भागातील समाजसेवेचं काम करतायत. आणि शिवनेरी मित्रमंडळ गेल्या अनेक वर्षापासून तरुण वर्गाला प्रेरणा देण्याचं काम करतात. त्या दृष्टीने या लोकांना प्रोत्साहित करणं देखील गरजेचं आहे आणि म्हणून निष्णात डॉक्टरांनी या शिबिराला येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने पिंटू शिरसाट याच्या या कार्याला सदिच्छा दिल्या आणि सहकार्य केलं. मला देखील त्या संदर्भातलं समाधान आहे. धन्यवाद.